बघा, जर एका परीक्षेत तीस टक्के विद्यार्थी नापास झालेत आणि साडेतीनशे विद्यार्थी जर का पास झाले असतील तर एकूण किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती असा प्रश्न आहे सर. मित्रांनो लक्ष द्या, परीक्षेमध्ये तीस टक्के विद्यार्थी नापास झालेत. नापास झालेल्या विद्यार्थ्यांची आकडेवारी तीस टक्के, याचा अर्थ सत्तर टक्के विद्यार्थी पास झाले. ओके, म्हणजे पास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी सत्तर टक्के. आता गणित म्हणते साडेतीनशे विद्यार्थी पास झाले, याचा अर्थ साडेतीनशे विद्यार्थी जे पास झाले ते म्हणजे हे सत्तर टक्के विद्यार्थी पास झाले. ओके, पास विद्यार्थ्यांची एकूण टक्केवारी सत्तर टक्के आणि पास झालेले विद्यार्थी साडेतीनशे, याचा अर्थ पास झालेले साडेतीनशे विद्यार्थी म्हणजेच हे सत्तर टक्के विद्यार्थी. ओके, प्रश्न काय तर एकूण किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती? उदाहरणार्थ यक्स विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. आता इथं अशी कोणती संख्या आहे, उदाहरणार्थ अशी ती एकूण विद्यार्थ्यासाठी आपण एक्स हे चलपद वापरलं. इथं प्रश्न करायचा अशी कोणती संख्या आहे जिचे सत्तर टक्के म्हणजे साडेतीनशे होतात. मग याची मांडणी कशी करायची तर यक्स गुणिला सत्तर टक्के कसे मांडतात, सत्तर छेदस्थानी शंभर बराबर हे साडेतीनशे. म्हणजे कसं हो सर, अशी कोणती संख्या एकूण परीक्षेला बसलेले विद्यार्थी त्यासाठी वापरलेलं चलपद यक्स, किंवा अशी कोणती संख्या, उदाहरणार्थ यक्स ही संख्या, अशी कोणती संख्या आहे जिचे सत्तर टक्के म्हणजे साडेतीनशे होतात. ओके, अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो यक्स सत्तर सोबत गुणिला आहे, गुणाकार सत्तर यक्स छेदस्थानी शंभर बराबर हे साडेतीनशे. आता सत्तर यक्सला एकटं करा, साडेतीनशेकडे जाताना शंभर गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. आता साडेतीनशे गुणिला शंभर, आता हे सत्तर भागीला शून्याला शून्य कटलं, हा भाग जातो पाचनं. आता पाच गुणिला शंभर उरले सर आणि हा गुणाकार पाचशे. यक्स म्हणजे एकूण परीक्षेला बसलेले विद्यार्थी किती काढण्यासाठी वापरलेलं चलपद, त्याची किंमत आली पाचशे. याचा अर्थ एकूण पाचशे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. आता पाचशेचे सत्तर टक्के म्हणजे साडेतीनशे येतात का? पडताळणी.
पाचशे लिहा इथं, चे सत्तर टक्के कसे मांडायचे, सत्तर छेदस्थानी शंभर, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, पाच गुणिला सत्तर बराबर साडेतीनशे येताना दिसतात. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पाचशे पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके.